चला, अयोध्या, कुंभमेळा आणि काशी या सगळ्याचं दर्शन करून आम्ही निघालो आता गावाकडे. आता गावाकडे निघता निघता आम्ही यवतमाळपर्यंत आलो होतो आणि तिथे आम्हाला खूप जास्त भूक लागली होती. मग काय, मोठी ताई बोलली चला आजची पार्टी माझ्याकडे. मग काय, मोठ्या ताईनं पार्टी दिल्यावर म्हटलं आम्ही हातच सोडलं. आता असं जेवण केलं, असं जेवण केलं, कारण सकाळपासून आम्ही खूप जास्त उपाशी होतो आणि खूप जास्त भूक लागली होती. छायला पन्नास ते साठ चपात्या मागवलं. ताई बोलली बापरे बाप किती खाता तुम्ही. म्हटलं आता पार्टी तुझ्याकडून आता आम्ही हात धुवून घेतो. मग काय काय ते यवतमाळची पनीरची भाजी आणि काय ते दाल तडका, काय ते तंदुरी आणि काय ते तवा रोटी मागवता मागवता ते माणसं पण हसायला लागले की किती खाता तुम्ही. मग काय घरी पोहोचलो आणि इथे घालायचं होतं आम्हाला मावंजा. आता मावंजा घालायसाठी बसली आमची जाऊबाई चुलीपाशी आणि एका एकाने एका एकाने हत्यार मागत होती. आता एका एकाने हत्यार देता देता तर तिचं सगळं किचन भरलं. आणि तुम्हाला माहीत आहे आम्ही एकदम शेतामध्ये राहतो, म्हणजे गावाकडे असतो पण शेतामध्ये राहतो आणि आजूबाजूला आमचं लोकेशन खूप छान आहे. शेळ्या, मेंढऱ्या, गाय, बैल, म्हशी हे सगळे आमच्या आजूबाजूला फिरत असते आणि तुम्हाला दिसतच असेल आमच्या इकडचं लोकेशन काय काय चांगलं आहे. मग काय जाऊबाई ते तडका देत होती आणि मी तिच्या समोर तिला थोडीशी मदत करत होती. जाऊबाई ते छान इथे चुलीमध्ये कांदा खोबरा भाजून घेतली, खरबत्यामध्ये वाटून घेतली आणि मस्त तडका द्यायला सुरू केलं तिनं. तिचं तडका आहे तर गॅस असते तर फुल करू शकतो, पण हा चूल आहे, चुलामध्ये थोडं काम जास्त होत नाही. मग काय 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 मसाले टाकत होती मला पण नाही कळाले. मी म्हटलं बापरे एवढं मसाले टाकते का, पण काय सांगावं तुम्हाला, काय ही डाळ लागली मला अशी आवडली आणि सगळे लोक त्या डाळीला नाव केलं. जसं आपण लग्नामध्ये पंगतमध्ये डाळ वरण आणि भात खातो तसं सेम माझ्या जाऊबाईने हा वरण बनवला होता. त्याच्यानंतर काय बाहेरच सकाळी पाणी ठेवलं होतं आंघोळ करायसाठी, तिथेच आम्ही भात लावलं. म्हटलं मोकळ्या मैदानामध्ये भात होते. त्याच्यानंतर दोघी जाऊबाई बसले पीठ मळायला. आता त्यांना वाटलं शेजार पेजारचे लोक येईल आणि चपात्या बनवेल. कशाच शेजार पेजारचे लोक लग्नाला गेले, कारण तिथे गावामध्ये दोन तीन लग्न होतं, बोकड्याची पूजा होती, ते लोक निघाले. मग काय पडला आमच्याजवळ. मग काय दोघी जणी पीठ मळलं आणि दोन जणी लाटायला बसली आणि मला पण चूल मांडायला लावली. इथे चार विटा घेतली आणि ठेवलं त्याच्यावर तवा. मग काय बाहेर त्यांना बोलत बोलत मी इथे भाजत होती. म्हटलं चला बाबा आपल्याला जेवढं लवकर होईल तेवढं लवकर करायचं आहे, कारण लोकांना आपल्याला जेवू घालायचं. मग काय सासरा बोलला चला सेवालालला आपण भोग लावू. कारभारींनी सासरा बसले, चार विटाची चूल मांडली आणि त्याच्यामध्ये शिरा भाजलं, त्याच्यावर शिरा भाजलं. शिरा भाजल्यानंतर तिथे तूप वगैरे टाकून त्याला तडका देत होतं, म्हणजे धुपट निघायला पाहिजे, तो धुपट आपल्या घरामध्ये जायला पाहिजे. मग काय सासरा बोलला चला आता आपला भोग झालेला आहे, जेवायला बसू. सासरा बोलला की नाही आपल्याला पाच वेळेस हा भोग लावावा लागते. मग काय मी तिथून गेली आणि राळ टाकली, म्हणजे राळ टाकल्यानंतर आपला हा सगळं धुपट आपल्यावर आणि आपल्या घरावर जातो. चांगली गोष्ट आहे. तुम्ही पण असंच करता का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा माझा ब्लॉग व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मग काय भोग लागल्यानंतर म्हटलं ते चला मटण खाऊ आता. सकाळी आम्ही पुसदमध्ये गेलो होतो आणि तिथून येता येता आम्ही मटण आणलं किलोभर. आता किलोभर मटण आणलं, जाऊबाईच्या हातात थांबवलं, तिनं काय चार पाच पाणीनं खळबट केलं आणि मस्त त्याची मटण रस्सा बनवायला सुरू केलं. तिनं मटण एकदम शिटीमध्ये लावली होती. मी काय तिथे बसल्या बसल्या चेक करत होतो. चेक करता करता मी अर्धा पावच्या जवळपास खाऊन घेतलं. मग काय ती मसाले सगळे एकत्र करून घेते. आता त्यांची स्टाईल वेगळी आहे, आपली वेगळीच आहे. तर ती एकदाच सगळे मसाले प्लेटमध्ये काढून घेते. नंतर मग काय कांदा खोबऱ्याचा तडका ते तेलामध्ये परतून घेते. त्याच्यानंतर काय ती सगळे जरा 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 मसाला टाकतच होती. मी म्हटलं बाई असं काय टाकते, पण काय सांगावं तुम्हाला, काय भाजीमध्ये चव होते. एकदम ज्वारीची भाकर चुरू चुरून खात होतो. बिचारी एकदम गरमीमध्ये आणि उन्हामध्ये बसली होती. आता तुम्हाला माहित आहे विदर्भामध्ये किती ऊन आहे आणि किती गरम आहे, तरी पण ती चुलीपाशी बसून सगळं बनवत होते. हे आपल्याशी होत नाही. शहरामधले लोक खूप नाजूक असतात, कारण त्यांना चूल म्हटल्यावर खूपच दूर वाटते त्यांच्यासाठी. काय माझी जाऊबाई खलबता पण खळबटून टाकत होती. मी म्हटलं बापरे खलबत्त्याला पाणी टाक. ती बोलली नाही नाही आम्ही एवढंसं पण फेकत नाही, तुम्ही फेकत असाल पण आम्ही सगळं यूज करतो. मग काय कुकरमध्ये शिटी लावली होती, त्याच्यामध्ये पण हात टाकून ते सगळं खळवून घेतलं आणि टाकून दिलं. आणि काय ती भाजी बनवली आणि मला खायचं होते एकदम काळ्या मसाल्याचं मटण रस्सा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक चॅनल.